आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची ने तिचा तीन नाही सहा टीम सोडा मुसक्या रंगलाच त्याला आण म्हणलं तरी नालायक माणसं माझ्या पक्षात नको गरिबाच्या दारात दादा जाईल पण असल्यांच्या दारात जाणार तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला आणि बोलता मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी जर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडं वाकडं केलं अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार मी दयाला जर तो असं कर मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पिपी चिंचवडला विचारला त्याला म्हटलं कुणी का असं ना ऍक्शन घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या मी सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा बोजक्या रामच त्याला आढा पण ते टीव्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनींच्या घरात लग्न नियोजन किशोराच्या घरात लग्न प्रेमा कुठे तर जावं लागते जी पी नाही गेलं तरी माणूस भिजतोय त्याच्यावर शक्य असं तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो का तुम्ही बाळासाहेब सुरेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पटणी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठल्या मायाचा लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहेत तिनं चांगलं प्रस्ताव आणलं तर एका मिनिटात मी मंजूर करतो कारण कुशांत चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार तिथे दोषी असेल तर अजित पवारला फाचाव लागू जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण माझी बदनामी काही घेणार देणार मीडियाला अधिकार दिलाय मोकळी चा कुणाची पण चावं घेत आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणलं की दादा की दा, चावी मला माझ्या जावाला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वकुशीने देताय का बळजबरीनं घेता फोटो नाही सांगत टीव्हीला अजून आहे मी त्यांना म्हटलं बळ घेतलं तर मग बघतो याच्या अरे एवढं राव कडक वागतोय तरी देखील माझी बात कमी करता नाही ना आहे ते खरं आहे मी एवढा अधिकारवाणी आवाज काढून बसतो त्याच्यात मी पाच पैसे कुणाचा पुरता मि चारचा पण आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुला दोन हजार सहा दोनशे सहापन्न पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काही काहीतरी वकील नाहीये नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आले ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झाला आज तारीख ती पाच बर मी सगळ्यात काही सांगायचं कार्य कौले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्याच दिवशी सीपी सांगितलं आणि म्हटलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लागत त्याच्यातलं सुटता का बना आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नानायक माणस माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबाच्या दारात दादा जाईल पण असल्याच्या दारात नाही पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते था थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो ना पुण्यामध्ये गेल्यावर पोलीस मी उद्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये नमोद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र आगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव मॅरेज आहे त्यांनी मला मी मला मी विचारतो ते तू काय करते काय तू बऱ्याच बघितलं त्या दोघांचं लव मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुराधव पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढाच संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागेला छण लागतं म्हणून समजायचं आणि मग आणि मला माफ करायचं लग्नाला तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा बेपत्ता आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहे अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुकरून दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूसकी म्हणून एक सहामती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या